सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण इथल्या राजकोट किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची पायाभरणी 19 फेब्रुवारीला होणार आहे. छत्रपतींचा योद्ध्याच्या वेशभूषेतील 60 फुटी पूर्णाकृती पुतळा इथे उभारण्यात येत आहे. राजकोट किल्ल्यावर यापूर्वी उभारलेला पुतळा कोसळल्याची पार्श्वभूमी लक्षात घेऊन नवीन पुतळ्याची आतली संरचना पूर्णतः स्टेनलेस स्टीलची असणार आहे. चबुतरा आणि पायाच्या कामासाठी M50 हे हायग्रेड कॉन्क्रीट वापरण्यात आले. ऑस्ट्रेलियन कंपनीकडून वाऱ्याच्या वेगाची क्षमता तपासणी करण्यात येणार आहे. प्रसिद्ध शिल्पकार राम सुतार यांच्या नोएडा इथल्या कारखान्यात हा पुतळा बनवला जात आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता महेंद्र केणी यांनी कामाला भेट देऊन आढावा घेतला. 19 फेब्रुवारीला शिवजयंती दिनी पालकमंत्री नितेश राणे यांच्या हस्ते शिवपुतळा उभारणी कामाचा शुभारंभ होणार आहे, असं केणी म्हणाले.
या ठिकाणी राजकोट किल्ल्यावर पुतळा उभारत आहोत. हा टोटल 60 फुटाचा उंचीचा पुतळा असणार आहे, जो पूर्णपणे ब्रॉन्झ धातूमध्ये बनवण्यात येणार आहे. पुतळा उभारण्याचं काम Ramsutar arts creation private limited, नवी दिल्ली या कंपनीला देण्यात आलेलं आहे. आणि आजच्या घडीला आपलं चबुतऱ्याचं काम पूर्ण होत आहे. 19 तारखेला शिवछत्रपती जयंतीच्या उत्सवाच्या निमित्ताने माननीय पालकमंत्री श्री नितेशजी राणे साहेब यांच्या हस्ते ब्रॉन्झ पुतळ्याचा पायाभरणी समारंभ आयोजित केलेला आहे. आणि 19 तारखेपासून काही